Hi everyone and welcome back to my channel. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असाल. आता आज आम्ही निकिताच्या घरून आलो ना, सगळ्यात आधी तर घर खूप सुनंसुनं वाटतं, कारण जी किलबिल असते, जी मुलं खेळत असतात ती एकदम जातात. आणि मग आता रियांशच आहे तर त्यालासुद्धा खूप बोर होत होतं, कारण ते दोघंजणं होते तर खेळण्यात कसा दिवस जात होता त्यालाही माहीत पडत नव्हतं आणि आम्हालाही थोडं सुनंसुनंच वाटत होतं. आता दुपारपर्यंत तर कुठे बाहेर पडलोच नाही, घरातली कामं आणि घरातलं रुटीनच झालं. मग म्हटलं की संध्याकाळी ना VMVच्या ग्राउंडवर जावं. तसंही रियांशला यावेळी त्या ग्राउंडवर नेणं झालंच नाही, कारण घरातच एवढा वेळ जायचा आणि आमचं संध्याकाळचं कुठेतरी बाहेर फिरणं व्हायचं. आणि आता उद्या मला जायचं आहे तर त्यासाठी मला थोडीशी बॅग पॅकिंगही करायची आहे. आता बॅग पॅकिंगचं कसं, ती शेवटचा वेळ येईल ना तोपर्यंत त्यामध्ये काही ना काही सामान ठेवलं जाणारच आहे. म्हणून मी आता ना थोडीशी बॅग ॲडजस्ट करून ठेवते. आणि आणली कशी होती बॅग आणि आपण घेऊन कशी जातो, म्हणजे आणताना मी खूप कमी सामान आणलं होतं, पण भरताना ना त्या बॅगची आता चेन लागते की नाही असं झालं आहे. आणि प्रत्येकासोबतच असं होतं, एकाच्या दोन बॅग्स होतातच, माझ्यासुद्धा झाल्याच असत्या, पण मी कसं सामान आधीच माझ्या मैत्रिणीजवळ पाठवलं ना त्यामुळे तसं झालं नाही. तर थोडीफार बॅग ॲडजस्ट केली, तोपर्यंत आई तयार झाली तर आम्ही वॉक करू आणि रियांश खेळेल. आता या व्हिडिओमध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मला शेअर करायचा आहे. या व्हिडिओशी त्याचा काही संबंध नाही, पण काळजी म्हणून मी तुमच्याशी हे शेअर करते. आणि याबद्दलचे ना मला बरेचदा विचारलंही जातं जेव्हा मी आईसोबतचे फोटोज किंवा व्हिडिओज शेअर करते. तिचं वाढलेलं वेट तर दिसतंच, कारण हाईट कमी आहे त्यामुळे ते वेट दिसतं, पण जे पोट वाढलेलं आहे ना त्याबद्दल बरेचदा विचारलं जातं. तर हे जे पोट वाढलेलं आहे ते ना मेनोपॉज नंतर चालू झालेलं आहे. पहिले माझ्या लग्नाच्या वेळी ना आई एकदम सडपातळ होती, म्हणजे व्यवस्थित होती, पण पाळी तिची खूप लवकर गेली आणि त्यानंतर मग चरबी वाढायला सुरुवात गेली. आणि मोनोपॉज म्हणजे हेच असतं. खरं तर हा आपल्या स्त्रियांच्या जीवनातील एक नैसर्गिक टप्पा आहे जिथे मासिक पाळी संपते आणि मग असे हार्मोनल खूप मोठे बदल व्हायला लागतात. हे जे हार्मोनल बदल आहेत ते मेटाबॉलिझम हळूहळू कमी करतं आणि त्यामुळे मग अशी चरबी साठायला सुरुवात होते. आणखी महत्त्वाची कारणं म्हणजे इस्ट्रोजन कमी होतं, त्यामुळे सुद्धा चरबीचं वितरण होत नाही, शरीराची ऊर्जा वापरण्याची क्षमता कमी होते, जे आपण साखरेचे गोड पदार्थ खातो किंवा जास्त तेलकट पदार्थ खातो, त्यामुळे कॅलरीज जास्त वाढते, शरीराची हालचाल कमी होते, व्यायाम होत नाही आणि मोनोपॉजनंतर तसंही ना आपल्या हार्मोनलमध्ये बरेचसे चेंजेस होतात आणि त्याचा इफेक्ट आपल्या पूर्ण बॉडीवर होतो. आता यासाठी आईने प्रयत्न केले नसतील का, तर तिचे प्रयत्न अजूनही चालू आहे. रोज सकाळी ती 4 वाजता उठून योगाला जाते, त्यानंतर असा ग्राउंडवर येऊन संध्याकाळचा वॉकही करते, पण तरीसुद्धा काही आता जास्त फरक दिसत नाही, पोट जसंच्या तसं आहे. यासाठी ना सुरुवातीलाच आपल्याला खूप काळजी घेण्याची गरज असते. म्हणजे जेव्हा मेनोपॉज सुरू होतो तेव्हा आपला आहार कसा आहे, आपली जीवनशैली कसं आहे, आपले मानसिक स्वास्थ्य कसं आहे, याकडेच आपण वेळेवर लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे आपल्याला संतुलित आहार घ्यायचा आहे, फायबरयुक्त कमी पदार्थ घ्यायचे आहे, साखर कमी, तळलेले पदार्थ कमी करायचे आहे, भाज्या, फळं जे काही आपल्याला प्रोटीनयुक्त लागतं ना ते आपल्याला आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. पण कसं तेवढं नॉलेज नसतं आणि त्यावेळी आपल्याला त्याची गरज वाटत नाही, पण हळूहळू चरबी वाढत जाते आणि मग नंतर आपण तेव्हा त्याच्यावर काम करायला जातो ना तेव्हा खूप उशीर झालेला असतो. तर ही फक्त एक काळजी म्हणून किंवा आपल्या बाबतीतही असं होऊ शकतो, कारण सगळ्यांची बॉडी काही सारखी नसते, त्यामुळे बऱ्याच जणांचं पोट वाढलेलं दिसतं आणि बरेच जण त्यावर काम करतात म्हणून ते व्यवस्थित कंट्रोलमध्येही राहतं. तर बरीचशी कारणं आहेत आणि याकडे आपला बघण्याचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मकच असला पाहिजे, कारण ही प्रोसेस आहे ती नैसर्गिक आहे. आपलं शरीर ना एका नव्या टप्प्यावर जातं जिथे आपल्याला शरीराची अधिक काळजी घेणं गरजेचं असतं. म्हणून न घाबरता आपण आपली योग्य काळजी घेतली, आहार घेतला, व्यायाम केला तर पोट अगदी कंट्रोलमध्ये राहतं आणि आपणही तंदुरुस्त राहतो. आता ही एक काळजी म्हणून किंवा बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असतो, त्याचं एक उत्तर म्हणून आज हे तुमच्याशी मी शेअर केलं, तर I hope तुम्ही समजला असाल. आता VMV ग्राउंडवर आल्यानंतर ना काय झालं, आल्यानंतर ना थोडंसं पावसाळी वातावरण झालं होतं. म्हणजे आम्ही लवकर निघालो पण तरीसुद्धा असं वाटलं की बापरे आल्यानंतर लगेचच पाऊस पडणार. पण रियांशला खेळायचं होतं तर बराच वेळ तो खेळला, पण खूप जास्त वादळ वारा चालू झाला तेव्हा म्हटलं की चला घरी, कारण एकदा पावसाची सुरुवात झाली ना की धो धो पाऊस पडायला लागतो आणि मग मध्ये थांबण्यासारखं असं काहीच नाही आहे. झाडं आहेत पण झाडं काही पावसाला कंट्रोल करू शकत नाही. तर पटपट घरी आलो. घरी आलो तोवर ना थोडा थोडा पाऊस चालूच झाला होता. आता ही 2-3 मुलं आहेत, ती कधी खेळतात कधी नाही खेळत, आता सगळ्यांचे टायमिंग वेगळे असतात. घरी आलो तोपर्यंत ही मुलं खेळतच होती, तर त्यांच्याबरोबर रियांश खेळला. आणि आता संध्याकाळच्या डिनरची तयारी. तर आज डिनरमध्ये जी मटकी भिजत टाकली होती ना, छान मोड आले होते त्याला. तर आता मावशी येणार आहेत, त्या चपात्या बनवतील, तोपर्यंत मी भाजी बनवून घेते आणि त्यानंतर मग लगेचच जेवण.
आता इथे किचनमध्ये ना पटापट काम करायला सुद्धा सुचत नाही, कारण प्रत्येक गोष्ट विचारून घ्यावी लागते. साखरेचा डब्बा कुठे आहे, चहापत्ती कुठे आहे, याचा डब्बा कुठे आहे, त्याचा डब्बा, यातच भरपूर वेळ जातो. आणि मग असं विचारलं ना की जे घरचे असतात त्यांना असं वाटतं की तू राहू दे, मीच करते, तर असंच होतं बरेचदा. पण आता फक्त भाजी बनवायची होती आणि जास्त काही काम नव्हतं, त्यामुळे म्हटलं मी भाजी बनवून घेते. आणि भाजी बनवल्यानंतर जेवल्यानंतर मग असं वाटतं की थोडासा वॉकही करावा, कारण ती सवयच पडली होती. त्यामुळे मी आणि आई आज आम्ही दोघीच जणी वॉक करायला गेलो. रियांशला आली होती झोप, तर तो झोपला आणि बाकीचा पाऊस आल्यामुळे ना बाकीच्यांची यायची काही इच्छा नव्हती, तर आम्ही दोघीजणी मस्तपैकी वॉक केला. आणि आता हा दुसरा दिवस आहे, तर आज मला जायचं आहे, त्यामुळे सकाळी सुरुवातच लवकर केली. सकाळी माझी आंघोळ झाली आहे तोवर रियांश उठलाही नव्हता, तर त्याला आता उठवते आणि पटापट फ्रेश व्हायला लावते. आता ट्रेन रात्रीची आहे, पण तरीसुद्धा एक असतं ना की पटकन आंघोळ केली तर कपडेही वाढतील, कारण मी आता इकडून असे धुवायचे कपडे काहीच घेऊन जाणार नाही आहे, कारण आता रोजच्या रोजच कपडे धुतले जातात आणि बाहेर येणं जाणं झालं तर तेही कपडे मी व्यवस्थित धुवूनच ठेवले, म्हणजे तिकडे जाऊन मला खूप सारा असा ढीग काढायची गरज नाही. आता हा सकाळचा आयता नाश्ता आजच्या शेवटच्या दिवसापुरतीच समजा, उद्या गेल्यानंतर अश्विननी करून दिला किंवा बाहेरून आणला तरच मला मिळेल, नाही तर मग माझा मलाच करावा लागेल. तर मस्तपैकी सगळ्यांनी मिळून असा नाश्ता एन्जॉय केला. आणि आता बरेच जण होते ना, तर बघा अशा गाद्या काढल्या होत्या. आता आम्ही चाललो म्हटल्यानंतर या सगळ्या गाद्यांना वर एक स्टोअर रूम आहे. माझं पूर्ण घर ना तुमच्याशी शेअर करण्याचं राहूनच गेलं, पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं असेल, अगदी साधं जसं जुनं असतं ना तसंच आहे. थोडेफार चेंजेस होतात, पण जसं आधी होतं अगदी तसंच आहे. तर या गाद्या आता जागच्या जागी जातील आणि मला वाटतं त्या पुढच्या वर्षीच निघतील, म्हणजे जेव्हा खूप जास्त पाहुणे येतात तेव्हाच अशा गाद्या वगैरे निघतात. तर आज दुपारी मामासुद्धा भेटीला आले होते. मामांचं काम होतं, लग्नाला ते आले होते आणि आम्ही आलोय म्हटल्यानंतर ते सुद्धा आमच्या भेटीला आलेत आणि आलेच होते, तर मग त्यांना जेवणासाठी थांबवून घेतलं. आणि असा जायचा दिवस असला किंवा कोणी पाहुणे आले तर पाहुणचार होतोच. तर आमचा तर बरेचदा झालेला आहे रस खाणं किंवा काय काय, म्हणजे रोजच काही ना काही खाण्यात येत होतं, पण तरीसुद्धा आज मस्त असा श्रीखंडाचा बेत होता. तर श्रीखंड आणि बाकीचं सगळं जेवण आहे आणि रात्रीचा सुद्धा मस्त असा प्लॅन आहे, तर तो मी तुमच्याशी रात्री म्हणजेच पुढे शेअर करणारच आहे. तर सगळ्यांनी गप्पा गोष्टी करत मस्तपैकी जेवण केलं. सगळेजण असे छान एकत्र बसून जेवायला किती मजा येते ना. पण आता घरी गेल्यानंतर ना बरेचदा मला एकटीलासुद्धा जेवावं लागतं, कारण रियांश असतो शाळेत गेलेला आणि अश्विनचं काम असं असतं ना की कधी कधी त्यांना बरोबर दुपारच्या वेळी जेवायलाही वेळ मिळत नाही. तर आता पुढे हे असंच चालू राहणार आहे, पण आज मजा आली. आणि आज काय संध्याकाळचं जेवण असं एकत्र होणार नाही, कारण संध्याकाळी निघायचंच आहे. आता पावसाळ्यासाठी ना हे मला खूप बेस्ट ऑप्शन वाटलं, ते म्हणजे असं इलेक्ट्रिक लायटर, कारण पावसाळ्याच्या ज्या माचीसच्या काड्या असतात किंवा लायटरसुद्धा ना लवकर पेटत नाही, तर त्यासाठी हे इलेक्ट्रिक लायटर बेस्ट आहे. याला चार्ज करावं लागतं दिवा लावायसाठी किंवा गॅससुद्धा पेटवायसाठी ना हे इलेक्ट्रिक चार्जर. माझाही विचार आहे की मी सुद्धा घेऊन येते. आता आई हे स्पेशली दिवा लावायसाठी यूज करते, म्हणजे एक लायटर असं देवघरात ठेवायचं, म्हणजे माचीसच्या काडीची गरजच नाही, अगरबत्तीसुद्धा यांनी पेटते. मला खूप आवडलं आणि मी सुद्धा ऑर्डर करेल. तुम्हाला घ्यायचं असेल तर मी खाली टॅग केलेला आहे. चला आता बॅग भरायची वेळ झाली. एवढा वेळ मी वाट बघितली कारण माझा मोबाईल ज्या स्टँडला लावलेला आहे ना तो स्टँड मला ठेवायचा आहे, तो आता ठेवते आणि बॅग फायनल पॅकिंग करते. आणि तसंही शेवटचं ना मला खूप काही शूट करायचं नव्हतं, ते रडतानाचे व्हिडिओ, जातानाचे व्हिडिओ मी खूप काही शेअर करत नाही, कारण तेव्हा माझीच कंडिशन नसते आणि ते शूट करावंसंही मला वाटत नाही. तर मस्त गेले हे 15 दिवस, सगळ्यांनी खूप मजा केली. आणि सुरुवातीला कसं बरेचदा येणं होतं, पण एकदा का मुलं मोठी झाली की उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणजे आपण माहेरी धाव घेतो. ते घर, अंगण, तो कोपरा, सगळं एक चित्र आपल्या मनात उभं राहतं. आणि खरंच माहेरी आलं की ना की खरंच आपल्याला खूप सारी एनर्जी घेऊन जातो आपण, उत्साह असतो, आनंद असतो, मन एकदम हलकं होऊन जातो. ते 15 दिवस ना खूप छान वाटतात आणि ते आपल्याला प्रत्येक वर्षी जगावेसे वाटतात. पहिला दिवस आठवतो आणि हा शेवटचा दिवसही आपण घरी गेल्यानंतर आठवतोच. म्हणजे आपल्या संध्याकाळच्या गप्पा, रात्रीचा खेळ, रात्रीच्या गप्पा, हा वेळ कसा निसटून जातो ना, हे 15 दिवस कधी सरतात खरंच कळत नाही. आणि जेव्हा सामान भरायला घेतो तेव्हा खरंच मन हळवं होतं. आई शांत असते, बाबाही शांत असतात आणि घरातलं वातावरणही ना थोडंसं अगदी शांत शांत होऊन जातं. अशा वेळी ना खूप जास्त बडबड होत नाही, थोडासा संवादही कमी असतो आणि सगळेजण ना कमीच बोलतात. असो आता माझी बॅग पॅकिंग झालेली आहे. माझी बॅग पॅकिंग झाली, त्यानंतर आईलासुद्धा बॅग पॅक करायची होती आणि तिचेच मी ना इथे काही ड्रेस आहेत ते प्रेस करून देते, कारण मी गेल्यानंतर 2 दिवस झाले की आईसुद्धा टूरला जाणार आहे. आई म्हणजे आई आणि बाबा दोघंही जाणार आहे आणि प्रत्येक वर्षी अशा ते टूरला जातात, ज्यामध्ये बरीचशी ठिकाणं असतात, देवस्थानं तर असतातच, पण बाकीही बघण्यासारखी बरीचशी ठिकाणे असतात. आता द्वारका स्पेशली याच्यासाठी, कारण ते नवीन मंदिर झालं ना ते त्यांना बघायचं आहे, तर ते त्यांचं त्यांचं एन्जॉय करतील, तर त्यांचीही बॅग भरायचीच आहे. तर आता पटकन हे प्रेस करून घेते आणि त्यानंतर संध्याकाळ होईलच, मग त्यानंतर आणखी थोडीशी मला तयारी करायची आहे. आता संध्याकाळ झालीच होती आणि मी जेव्हा आले होते ना तेव्हा बघा तुम्हाला एक गार्डन म्हणजे काय, हे जे टेरेस आहे तिथे जे काही झाडं लावलेली आहेत ना आईनी, त्याचा एक छोटासा टूर दिला होता, दाखवले होते कोणकोणते आहेत आणि मी सहज बोलले होते की हे छान दिसतंय, ते छान दिसतंय. तर ऐन जायच्या वेळेस आईची इतकी गडबड चालू झाली ना, तिला बोलले होते की नको देऊ, माझं नाही होणार ते, कसे घेऊन जाणार मी ते इथून तिथपर्यंत नेईपर्यंत सुकूनही जाईल. पण आई काही ऐकायला तयार नव्हती. आईचं असंच असतं की शेवटच्या क्षणापर्यंत एखादा दगड जरी दे म्हटलं ना तरी ती आणून देईल. कढीपत्ता, अशी झाडं, बाकीच्या बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ते सगळं ती आणून देते आणि तीच ती करत होती. शेवंतीचे झाडं, नंतर ते आणखी काय बरेचशी झाडं तिने दिले मला.
तो जो नागवेल आहे तो तिने एक लावला होता, तिच्याचकडे तो राहत नाही, पण जो लावलेला असतो ना तो प्रत्येक वर्षी ती मला देते. तर याही वर्षी अशीच काही झाडं दिलेली आहे. शेवंती तर 4-5 कलरच्या होत्या, त्याची सगळी झाडं दिली. आणि संध्याकाळचा पाऊस इतका झाला ना, अजूनही वारा सुटलेला आहे. काय माहिती आता ऐन जायच्या वेळीही पाऊस येईल का, पण या पावसात ती एवढ्या वर आली टेरेसवर, पाऊस अजूनही चालूच होता. तोवर मी खाली गेले, तोपर्यंत तिचं काही हे तोडणं झालं नव्हतं. सगळ्यात शेवटी बघितलं ना तर मी ते जे टी असतं ना, म्हणजे चहापत्तीचं ते काय म्हणतात त्याला, मला आता नावही आठवत नाही आहे त्याचं, ते सुद्धा ती घेऊन आली आहे. मला माहिती नाही आता हे घरी गेल्यानंतर खरंच यातले किती झाडं लागतील आणि किती नाही. आपल्याला जशी बॅग पॅकिंगची घाई लागलेली असते ना, तशी लहान मुलांना माझ्यासाठी खायला काय घेणार आहे यात जास्त इंटरेस्ट असतो. आणि हे पॅकेट्स वगैरे तसं मी त्याला देत नाही खायला, पण ट्रॅव्हलिंगमध्ये आता काहीतरी खायला पाहिजे असतं, कारण टिफिन व्यवस्थित खाल्ला जात नाही, म्हणून तो असं घेऊन आला. आणि तयारी करणारच तोवर परत एकदा लाईट गेली. मी होते ना तोपर्यंत प्रत्येक दिवशी लाईट जातच राहिली. सो लाईट काही लवकर येणार नाही माहिती होतं. आणि आज ना आईने आणि स्नेहलने दोघींनी मिळून डोशांचा प्लॅन केला होता. तर मस्तपैकी गरमागरम आयते डोसे खायला मिळणार आहेत. तर मस्तपैकी पोट भरून मी आत्ताच जेवणार आहे, जे डोसांचं जेवण बनवलं होतं. आणि त्यातही लाईट गेली त्यामुळे ना चटणी एक काही बनली नव्हती जी स्नेहलला बनवायची होती, तरी पण खोबऱ्याची चटणी, बटाट्याची भाजी, सांबर आणि डोसे हे सगळं तयार होतं. बऱ्याच वेळपासून ती किचनमध्ये उभी होती आणि हे सगळं करत होती. फायनली मस्त गरमागरम डोसे खाल्ले, कारण टिफिन घेऊन जायचे नाही आहे. टिफिन नव्हते न्यायचे तरीसुद्धा त्या दोघींनी इतका फोर्स केला ना, ती चटणी आणि ते डोसे परत आम्हाला खायला दिले. संध्याकाळी किंवा मतलब रात्रीच्या वेळी जर नाही खाता आले तर ते सकाळी नाश्त्यात खा असं म्हणून जबरदस्ती दिले. सो ते घेतले तर आहे. आणि चला आता निघायची वेळ झाली. कसं असतं ना, आपण 15 दिवस राहतो आणि आपल्याला माहिती असतं की आता आपल्याला पुढच्या वर्षीच यायचं आहे. सगळ्यांच्या पाया पडतो, नमस्कार करतो. तेवढ्यात आई म्हणते की लवकर ये गं, पुढच्या वर्षी वाट बघते. पण आपल्याला माहिती असतं की आपल्याला आता पुढच्या वर्षीच यायला मिळेल. आणि यावेळी ना मी खूप जास्त बोलत नाही, कारण मला माहिती असतं आता मी असं दाखवते की मला म्हणजे मी खूप खुश आहे, मी माझ्या घरी जाते. पण प्रत्येक मुलीला ना तिच्या डोळ्यात जरी अश्रू दिसत नसले तरी तिच्या मनात अश्रू असतात आणि ते बाहेर पडले की मग सगळ्यांचेच अश्रू बाहेर पडतात. मी जर रडायला लागली ना तर आई, बाबा आणि सगळ्यांच्याच डोळ्यात अश्रू येतातच. त्यामुळे मी खूप कंट्रोल करते आणि मी अश्रूच डोळ्यात आणत नाही. आणि प्रत्येक वर्षी माझं असंच होतं. आईंना किंवा बाकीच्यांना वाटत असेल की बापरे किती कठोर आहे ही, म्हणजे जाताना एक म्हणजे डोळ्यातून पाणीसुद्धा पळत नाही हिच्या. पण मला माहिती असतं की मी किती ते आतमध्ये असं दाबलेलं असतं. आत्ता व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा तो क्षण आठवला आणि शब्द थोडेसे अडखळले, पण I know तुम्ही समजून घ्याल, कारण प्रत्येक मुलीची सिच्युएशन हीच असते. ते रडता रडता व्हिडिओ शूट करणं मला काही जमलं नसतं, त्यामुळे मी ना गाडीवर बसण्याआधीच व्हिडिओ बंद केला. आणि बाबा मला सोडवायला आले होते आणि प्रत्येक वर्षी ना बाबाच येतात. त्यांना मी म्हणते की मी रिक्षाने जाईल, पण तरीसुद्धा त्यांना वाटतं की ही कशी जाईल आणि कशी ट्रेनमध्ये बसेल. म्हणजे लहान असतो ना आपण, ते तसंच समजतात की हिला काही समजणार नाही. आता तिकडून मी एकटीच आले होते, पण तरीही त्यांना जा म्हटलं तरी जाणार नाही. आणि शेवटी नातू आणि आजोबांचं प्रेम बघा. आणि असे गेले 15 दिवस. आता हे 15 दिवस पुढच्या वर्षी बघायला मिळतील. ह्या सगळ्या हजारो आठवणी आहेत त्या परत पुढच्या वर्षी जगायच्या आहेत. सो चला मग आता माहेरचा निरोप घेते आणि आपल्या घरी जाते. तर आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे. ट्रेनमध्ये सुद्धा काही व्यवस्थित झोप येत नाही. कसे बसे ते 10-12 तास आहेत ते काढावे लागतात. आणि सकाळ झाली, चहा पिला आणि त्यानंतर आता घरी जायची वेळ झाली. सो चला मग आता उद्यापासून आपले पुण्याचे व्हिडिओज येतील जे तुम्हाला खूप आवडतात. हे व्हिडिओज कसे वाटले मला नक्की सांगा, नक्की कमेंट करा. चला तर मग आपण उद्या भेटूया. बाय.